आज आज तर खरं आपण बघायला गेलो तर प्रत्येक गोष्ट आपल्या मोबाईलवर अवेलेबल असते. तर हे जे आपले गोष्टी आहेत, काही जे आपले छोटे छोटे व्यवसाय आहेत खेडेगावांमधले, ह्या सगळ्यांना जर आपण एक डिजिटल प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, जसं की बचत गटांचा आहे बऱ्यापैकी, पण असे बरेच विषय आहेत जे असे बरेच लोकांचे जे पारंपरिक व्यवसाय आहेत, जे छोटे छोटे व्यवसाय आहेत, जे अजूनही कुठे दिसत नाही पण तेवढ्याच तेवढ्याच एरिया पूर्ण पुरते नियमित आहेत. तर ह्यांना जर आपण एक पाच सहा पाच सहा गावं एकत्र आणून एक जर त्यांच्यासाठी आपण एक शिबिर घेतलं किंवा एक समूह घेतलं आणि त्यांना सगळ्यांचे जर आपण रजिस्टर करून घेतले व्यवसाय एका ॲपवरती, तर हे सगळे आपल्याला एक त्यांना ग्लोबल प्लॅटफॉर्म मिळू शकतो ह्या सगळ्यांसाठी. आणि त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते त्यांचे महाराष्ट्रात सुरुवात करण्यासाठी एक महाराष्ट्रभर आपण पसरवू शकतो, कारण की त्याच्याने त्यांना एक वेगळीच आयडेंटिटी मिळेल आणि त्यांचं जे कौशल्य आहे, त्यांचं जे स्किल आहे ते सगळीकडे चांगला डिस्प्ले होऊ शकतं.